21 एप्रिल 2018 या दिवशी संपूर्ण तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्राचं हृदय हेलावून टाकणारी अत्यंत दुर्दैवी घटना शहापूर तालुक्यातील अघई या गावात घडली. जनमानसात आपल्या स्वभावामुळे परिचित असणाऱ्या शैलेश निमसे यांची झालेली हत्या अनेकांना शोकसागरात घेऊन गेली. पण याच दुर्दैवी घटनेचा फायदा घेऊन काही समाजकंटकांनी या हत्येच्या प्रकरणामध्ये जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांना गोवण्याचा केविलवाणा परंतु ताकदनिशी प्रयत्न केला. पोलीस स्टेशनला घेराव घातला गेला. खोट्या हत्येचा गुन्हा निलेश सांबरे यांच्यावर दाखल व्हावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्नाचा डोलारा उभारण्यात आला. पण जेव्हा शैलेश निमसे यांच्या हत्येचं संपूर्ण प्रकरण, त्यांचे मारेकरी आणि हत्येचा कट हा जगासमोर उघड झाला, तेव्हा शैलेश निमसे यांच्या संपूर्ण कुटुंबाची वाताहत झाली होती. शैलेश निमसेच्या हत्येचा फायदा घेऊन निलेश सांबरे यांना संपवू पाहणारे शैलेश निमसे यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी क्षणभर देखील उभे राहिले नाहीत. शैलेश निमसे यांच्या पश्चात दोन मुली आणि एक मुलगा, आयुष्य तर संपूर्णपणे रस्त्यावर आल्याची दयनीय स्थिती निर्माण झाली होती. मयताच्या वाळूवरचं लोणी खाणाऱ्या या अवलादांनी यांना या मुलांच्या आयुष्याशी कसलंही घेणं देणं नव्हतं. पण अशावेळी आईवडिलांच्या दुर्दैवीरित्या छत्र हरपलेल्या आणि या जगामध्ये एकटे पडलेल्या या तिन्ही मुलांचा सांभाळ करण्याचा निर्णय मनसातल्या देवमाणसाने म्हणजेच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांनी घेतला. तिन्ही मुलांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च सांबरे यांनी स्वतः उचलला आणि आजही करत आहेत. पित्याप्रमाणे खंबीरपणे या तिन्ही मुलांच्या पाठीशी निलेश सांबरे यांच्यासारखा सह्याद्री भक्कमरित्या उभा राहिला आहे. त्यांच्या शिक्षणाचा, दैनंदिन जीवनाचा आणि भविष्याचा आधार म्हणून सांबरे आज संपूर्ण निमसे कुटुंबाचे देवदूत आहेत. दोन्ही मुले सांबरे साहेबांनी इंजिनियर केल्या आणि मुलगा इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत आहेत. या तिघांचेही सुखात दुःखात कसलाही विचार न करता निलेश भगवान सांबरे क्षणभरात हजर राहतात. आधार हरवलेल्या या तिघांनाही कधीच निर्धार असल्याची भावना निलेश भगवान सांबरे यांनी स्पर्शू दिलेली नाही. त्यांनी केलेली ही मदत प्रसिद्धीसाठी नाही तर मानवता जपण्यासाठी आहे. निराधारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आणि या समाजाला माणुसकी अजूनही जिवंत आहे हे ठणकावून सांगण्यासाठी निलेश भगवान सांबरेसारख्या माणसांची गरज आहे.